Vidhan Parishad निवडणुकीत निवडून आलेल्या म्हणजे जिंकून आलेल्या 11 विधान परिषद सदस्यांचा आज शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी शपथ घेताना Bhawna Gawali यांनी शपथ घेतल्यानंतर Jay Maharashtra Jay Eknath असं म्हटलं. शिवसेना फुटल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली आणि यावेळी त्यांना तिकीट मिळणार अशी चर्चा असतानाच, म्हणजे लोकसभेसाठी त्यांना तिकीट मिळणार अशी चर्चा असतानाच भाजपनं त्यांच्या नावाला विरोध केलेला होता. राजश्री पाटील यांना तिथून संधी दिलेली होती. आता मात्र एकनाथ शिंदेमुळे विधान परिषदेत Bhawna Gawali यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे शपथविधी पार पडला. यावेळेला त्यांनी संधी देणाऱ्या पक्षप्रमुखांचं नाव घेतलं.
आज आत्ता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. Jay Maharashtra, जय एकनाथ. Jay Maharashtra, जय एकनाथ. Jay Maharashtra, जय एकनाथ. नाथांचे नाथ, आपण एकनाथांना भजतोच की नाही, नाथांना भजतो तसं नाथाचं नाव घेतलेलं आहे मी आणि त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून या सभागृहात मी पोहोचलेली आहे. अर्थात अनेक वर्ष समाजकार्य राजकारण केल्यानंतर या सभागृहामध्ये परत एकदा म्हणजे दिल्लीतून इकडे mumbai त येण्याची ही संधी प्रथमच मला मिळते आहे, म्हणून जय एकनाथ.
Zee 24 taas.